वर्षभरापासून माझ्या संपर्कात राहून मला इथे येण्याविषयी त्यांनी आग्रह केला आणि आज एकादशीचं पंढरपूर दर्शन करून इकडे परतत असताना तुमच्या गावामध्ये कीर्तनासाठी वेळ देण्याचा मी निर्णय घेतला. पण मी त्यांना विचारलं होतं की कार्यक्रमाचं स्वरूप कसं आहे, कार्यक्रमाला आलेल्या लोकांची उत्सुकता आणि कार्यक्रमाला असणारी लोकांची उपस्थिती ही कशा प्रमाणात आहे. तर त्यांनी ज्या ज्या गोष्टी मला सांगितल्या त्या गोष्टी आज इथं आल्यानंतर मला डोळ्यांनी पाहायला ज्या मिळतायत त्याची संगती लागताना आता दिसतीये. मला आनंद एका गोष्टीचा आहे की आपल्या या छोट्याशा गावात सुद्धा कीर्तन सुरू झाल्यानंतर कीर्तन ऐकायला या मंडपामध्ये, या मैदानामध्ये बसायलाही जागा न राहावी एवढं खचाखच मैदान भरलंय. मला असं वाटतं की आज वारकरी संप्रदायाप्रती आणि परमेश्वराप्रती असणारी तुमची निष्ठा खऱ्या अर्थानं आजच्या कीर्तनात दिसून आली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. मला या गोष्टीचा आनंद आहे. सव्वीस सत्तावीस वर्ष ज्या गावातल्या सप्ताहाला होतात त्या गावचा सप्ताह दिवसेंदिवस कात टाकत पुढे जावा या मताचा मी आहे. ते वरचे जे भोंगे आहेत त्यांचा आवाज बंद केला तरी चालेल, त्याचा आवाज रिटर्न येतोय. आणि मुळात जी लोक घरी पाय पसरून बसली त्यांची सोय करण्याच्या फंदात तुम्ही पडू नका. जी लोक इथं बसली त्यांना व्यवस्थित आवाज आला पाहिजे. हा, आता व्यवस्थित आहे बघा. आता जे आले नाहीत आणि घरी बसून कानोसा घेतायत त्यांचं आपल्याला काही घेणं देणं आहे का? इथं जेवढी मंडळी आलेली आहे ती आपल्या पक्षातली आहेत, बाकी विरोधी पक्षाचं आपल्याला काही घेणं देणं नाही. तुम्ही बघा, अजूनही इथं शेकडो लोक बसतील एवढी जागा आहे, आहे की नाही बाबा? एक नजर टाका तुम्ही, शेकडो लोक बसतील एवढी जागा आहे, पण तरी सुद्धा काही लोक घरी कीर्तनाचा आवाज ऐकू येत असून सुद्धा इथं आली नाही. हे त्यांचं पाप आडवं आलं की त्यांना इथे येता आलं नाही. आपण सगळी मंडळी भाग्यवान आहे जे परमेश्वराने आपली निवड कीर्तन ऐकण्यासाठी केलेली आहे. आम्हाला याचा अभिमान असला पाहिजे. ही जागा फुकट नाही मिळत बरं का. कीर्तन ऐकायला ही जागा जी तुम्हाला मिळाली कीर्तन ऐकण्यासाठी, बसण्यासाठी, ही जागा फुकट मिळत नाही. पदरी पुण्य असावं लागतं, पदरी पुण्यच असावं लागतं. ही जेवढी मंडळी माझ्या समोर बसलेली आहे त्यांचं रिझर्वेशन काल रात्री झालंय, काल बुकिंग झालंय आजच्या कीर्तनाचं. आता याच्यातली एखादी महिला कीर्तनाला येताना शेजारच्या बाईला म्हटली असेल, वाडेकर महाराजांचं कीर्तन आहे, येतेस का कीर्तनाला? ती म्हणणार नाही, आज जरा पाहुणे येणार आहेत, आज मला जमेल असं वाटत नाही. तिला जमेल असं वाटत नाही, तिला वेळ नाही, याच्यातला भाग नाही, इथं तिला जागा नाही, इथं येण्यासाठी भाग्य असावं लागतं. विठ्ठल विठ्ठल.
आणि आणखी एक गोष्ट महत्वाची मला कीर्तनाच्या सुरुवातीला जाणवली आणि ती अशी की पुरुष वर्गापेक्षा जास्त उपस्थिती महिला वर्गाची मला बघायला मिळते. मी असं ऐकलं होतं की महिलांना फक्त पन्नास टक्के आरक्षण आहे, पण इथं आल्यानंतर बघितलं तर पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद निम्म्यापेक्षा जागा महिलांनी जास्त भरून गेली आणि नाईलाजानं आमच्या पुरुष मंडळींना जिथं जागा मिळेल तिथं बसावं लागलं. आता त्यांचं घरीच काय चालत नाही तर इथं काय चालायचं. आणि चूक त्यांची नाहीये, जेव्हापासून ह्यांना हप्ते सुरू झालेत, जेव्हापासून ह्या लाडक्या बहिणी झाल्यात, तेव्हापासून घोटाळा असा झाला की यांचा कॉन्फिडन्स वाढला आणि त्याचे परिणाम आम्हाला भोगायला लागले. आम्हाला म्हणजे विवाहितांना. पण एकंदरीत महिलांची उपस्थिती कीर्तनाला जास्त प्रमाणात असणं ही सुद्धा माझ्यासाठी चांगली आनंदाची गोष्ट आहे. त्याचं कारण आहे की घरातली संस्काराची दोरी जर कोणाच्या हातात असते तर ती एका मातेच्या हातात असते, एका स्त्रीच्या हातात असते. आणि म्हणून कीर्तन ऐकायला जर कीर्तन ऐकायला जर जिजाऊ आली तर तिच्या घरात शिवाजी जन्माला येईल. विठ्ठल विठ्ठल. आता सव्वीस सत्तावीस वर्ष झालं गावात अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. मला माहिती नाही गेल्या चार दिवसात तुम्ही काय ऐकलं, मला माहिती नाही मागच्या पंचवीस वर्षात तुम्ही काय काय ऐकलं, पण एक गोष्ट सांगतो, कीर्तन प्रवचन ही मनोरंजनासाठी नसतात, कीर्तन प्रवचन आमच्या करमणुकीसाठी नसतात. आमच्या दैनंदिन जीवनामध्ये, आमच्या चालू असलेल्या या धकाधकीच्या आयुष्यामध्ये रोज आम्हाला जे प्रश्न भेडसावत आहेत, घाबरवत आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी संतांनी आम्हाला दिलेलं व्यासपीठ म्हणजे कीर्तन आहे. आणि म्हणून तुम्हा सगळ्या आबालवृद्धांनी काय केलं पाहिजे, सगळ्यात पहिली गोष्ट ही केली पाहिजे की या व्यासपीठाचं जे गांभीर्य आहे, या व्यासपीठाची जी गरिमा आहे ती काय केली पाहिजे, टिकवून ठेवली पाहिजे. अलीकडल्या काळामध्ये वारकरी संप्रदायातल्या आमच्याच काही मंडळींनी तुम्हाला विनोदी गप्पा सांगण्याची जी काही सवय लावली, विनोदी कथा ऐकवण्याची जी सवय लावली, त्याच्यामुळे बऱ्याच मंडळींना असं वाटतं की केवळ हसण्याचा आणि विनोदाचा कार्यक्रम म्हणजे कीर्तन एक एक आहे. पण आता आज तुमच्या समोर जो वक्ता उभा आहे त्यांचा जर परिचय तुम्ही पत्रिकेमध्ये व्यवस्थित वाचला तर जगद्गुरु तुकोबारायांची साधना आणि तपोभूमी असलेल्या, साक्षात्कार भूमी असलेल्या भामचंद्र डोंगराच्या गावातला माझा जन्म आहे. देहूच्या पंचक्रोशीतला कीर्तनकार असल्यामुळे त्यांच्या मातीचा संस्कार माझ्यावर झाल्या कारणानं तुमची करमणूक करण्यावर माझा भर नाही, तुमचं मनोरंजन करण्याशी मी बांधील नाही. पण एक सांगतो, इथून जाईपर्यंत तुमच्या पदरामध्ये विचारांचा आणि विचारांचंच दान टाकून जाईल, हा माझा वचननामा आहे. मला इथं बसलेल्या कोणत्याही व्यक्तीचं मनोरंजन होतंय का याच्याशी काही घेणं देणं नाही. इथं बसलेल्या व्यक्तीची करमणूक होतीये का याच्याशी माझे लागे बंदे नाही. पण इथून घरी जात असताना माझी अपेक्षा इतकीच आहे की दैनंदिन जीवनाशी जुळलेला प्रत्येक संत साहित्याचा विचार या माझ्या तरुण सहकार्यांनी आत्मसात केला पाहिजे. अलीकडल्या काळात बरीच मंडळी मला सांगतात की चैतन्य महाराज, तरुण पिढीला तुम्ही कीर्तनाकडे आणखी आणा, तरुण पिढीला तुम्ही कीर्तनाकडे आणखी आणा. एक सांगू का, तरुण पिढी कीर्तनाकडे येत नाही हा तुमचा आरोप चुकीचा आहे. फक्त तुम्ही जुन्या खोडांनी जागा रिकामी करा, ते येतातच. घोटाळा असा आहे की प्रस्थापित मंडळी स्वतःची खुर्ची सोडायला तयार नाही, त्याच्यामुळे ह्या बिचाऱ्यांना कुठेतरी पाय सोडून टिकून उभं राहावं लागतं. अलीकडच्या काळामध्ये तरुण पिढीचं प्रतिनिधित्व करत असताना किंबहुना तरुण पिढीसाठी काम करत असताना आज राज्य पातळीवर माझा प्रवास होतोय आणि मला एक गोष्ट चांगली कळून चुकली आहे की माझे तरुण सहकारी ऐन तारुण्याच्या उमेदीच्या काळात समाजाची, कुटुंबाची, संप्रदायाची, समाज व्यवस्थेची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घ्यायला तयार आहे. फक्त त्यांना वाव देणं गरजेचं आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आज एक दोन तीन दृष्टीनं मला आजचा दिवस महत्वाचा वाटतोय. पहिली गोष्ट, अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त पहिल्यांदा मी धनगरवाडी गावात आलेलो आहे. दुसरी गोष्ट, माघ शुद्ध एकादशीच्या दिवशी आजचं आपलं कीर्तन आहे. आणि तिसरी गोष्ट जी आपल्या सगळ्यांसाठी कौतुकाची आणि अभिमानाची आहे, जी मला गावात आल्यावर कळाली, ती गोष्ट अशी की आज पहिल्यांदा तुमच्या गावात आलो, आज एकादशीचा दिवस आहे आणि दुधात साखर म्हणजे आजच गावातल्या दोन मुलांच्या पोलिसांमध्ये निवड झाली, मिलिटरीमध्ये निवड झाली, याच्यापेक्षा मोठा कौतुकाचा दिवस कोणता? जर पोलीस प्रशासनामध्ये जर गावातली मुलं भरती होत असतील, मिलिटरीमध्ये त्यांना सेवेची, देशाची सेवा करण्याची संधी मिळत असेल, तर मला असं वाटतं की आजचा दिवस कुठेतरी दुग्ध शर्करा योग असा म्हणावा लागेल. आणि मग त्या संबंधानं इथं माझ्यासमोर बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला माऊली ज्ञानेश्वर महाराजांचाच विचार ऐकायला मिळावा म्हणून अत्यंत सामान्य पातळीवर मी आज सोप्या भाषेत तुम्हाला उमगेल असा हरिपाठातला अभंग निवडला. भावेविन भक्ती, भक्तिविन मुक्ती, बळेविन शक्ती बोलू नये. माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी पाहिलं, बाराव्या शतकाच्या शेवटी आणि तेराव्या शतकाच्या सुरुवातीला माऊलींचा जो काळ होता, माऊली ज्ञानोबारायांनी पाहिलं की समाज अज्ञानाच्या अंधकारामध्ये, पापाच्या अंधारामध्ये बुडत चाललेला आहे. आणि त्यांच्या लक्षात आलं की समाजाला आता गीतेतलं तत्वज्ञान सोपं करून सांगण्याची गरज आहे. मग माऊलींनी आम्हाला अमृतानुभव ग्रंथ दिला, माऊलींनी आम्हाला चांगदेव पासष्टी दिली, माऊलींनी आपल्याला ज्ञानेश्वरी दिली आणि माऊलींनी आपल्याला हरिपाठ सुद्धा दिला. माझ्या समोर वारकरी संप्रदायातली कपाळावर बुक्का असणारी मंडळी बसलेली आहेत. आता अडचण अशी झाली, ज्यावेळेस अमृतानुभव ग्रंथ माऊलींनी आपल्या समाजासमोर ठेवला त्यावेळेस अडचण अशी झाली की फार अभ्यासकांना आणि मुमुक्षूंनाच तो ग्रंथ कळत होता. त्याच्यानंतर चांगदेव पासष्टी ठेवली तर अभ्यासकांना आणि नीतिवेत्या तत्ववेत्यांनाच तो ग्रंथ कळत होता. परत ज्ञानेश्वरी समोर ठेवली तर ती फार फार तर वारकरी आणि साधकांना कळत होती. माऊलींच्या लक्षात आलं की आता समाधी घेण्यापूर्वी जो माझा साधा भोळा वारकरी आहे त्याच्यासाठी सुद्धा एक ग्रंथ द्यावा लागेल आणि तो ग्रंथ दिला हरिपाठ. विठ्ठल विठ्ठल. त्या हरिपाठामध्ये जे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस अभंग आमच्या समोर उपलब्ध आहेत त्याच्यातल्या हरिपाठातला चौथ्या क्रमांकाचा अभंग भावे विन भक्ती भक्ती विन मुक्ती बळे विन शक्ती बोलू नये. मला कल्पना आहे माझ्या समोर बसलेला हा श्रोता, माझ्या समोर बसलेला हा समाज कष्टकरी समाज आहे. तुम्ही हाडाची काडं करून रक्ताचं पाणी करून स्वतःचा संसार फुलवलाय. मुलाबाळांकडून येणाऱ्या पिढीकडून तुम्हाला मोठ्या अपेक्षा आहेत याची मला कल्पना आहे. पण तुम्ही मुलाबाळांच्या आणि येणाऱ्या पिढीच्या अपेक्षा तेव्हाच पूर्ण करू शकता ज्यावेळेस तुमच्या डोक्यामध्ये भविष्याचं चित्र स्पष्ट असेल. बरोबर आहे की नाही? जर तुम्हालाच माहिती नसेल कोणत्या गावाला जायचंय तर तुम्ही गाडी पकडणार कशी? आणि म्हणून अत्यंत साध्या आणि सामान्य पातळीवर तुमच्याशी बोलता यावं, संवाद साधता यावा म्हणून माऊलींचा अत्यंत सोपा हरिपाठातला अभंग निवडला की भावे विन भक्ती भक्ती विन मुक्ती बळे विन शक्ती बोलू नये.
बोलू नये.
अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली. आज पाचवा दिवस उजाडला. उद्या जागराचं कीर्तन आणि परवा काल्याच्या कीर्तनानं गावातल्या सप्ताहाची सांगता होईल. आम्ही काय ऐकलं, आमच्या पचनी काय पडलं ह्याचा जर लेखाजोखा इथल्या प्रत्येक माणसाला घेता नाही आला तर मला असं वाटतं की कीर्तनाचा आणि अखंड हरिनाम सप्ताहाचा सार्थक होणार आम्ही फक्त स्वतःचे मनोरंजन आणि करमणूक करण्यावर भर देता कामा मग आम्ही काय केलं पाहिजे?
नाही. नाही.
महाराजांनी ज्या ज्या गोष्टी आमच्या समोर ठेवल्या त्या प्रत्येक गोष्टीला स्वतःच्या आयुष्याशी जोडून बघितलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी, तुम्ही जर गावात अखंड हरिनाम सप्ताह करत असाल, तुम्ही जर परमार्थ करत असाल, तुम्ही जर भक्ती करत असाल तर माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी सगळ्यात आधी एक महत्वाचं सूत्र सांगितलं, भक्ती करायची असेल तर ती भावाशिवाय शक्य काय म्हणतोय मी, भक्ती करायची असेल तर ती भावाशिवाय, तुमच्या भावाशिवाय नाही, अंतःकरणातल्या भावाशिवाय. भाव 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 कळतो का तुम्हाला? जो भाव आलाय तो नाही म्हणत मी. अंतःकरणात जो भक्तीला पोषक असा भाव येतो, हा आमच्या जमिनीला भाव आले, कळतंय का मी काय म्हणतोय? जमिनीला भाव आले, आमच्या डोक्यामध्ये भाव आला, आमच्या माणसा माणसाला भाव आला. हे भाव चढत चाललेत, हे भाव वधारत चाललेत. पण गंमत अशी आहे की परमार्थासाठी पोषक असणारा अंतःकरणातला भाव काय उत्पन्न होईना. माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी पहिलं सूत्र सांगितलं की भक्ती करायची असेल तर ती भावाशिवाय शक्य नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
मी आता काही वेळापूर्वी महाराज या सगळ्यांना एक गोष्ट सांगितली की माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी अवघडातली अवघड गोष्टी हरिपाठाच्या माध्यमातून तुम्हाला सोप्या करून सांगितल्या. ती सोपी भाषा हरिपाठामध्ये माऊलींची दिसून आली की भावेविन भक्ती, भक्तीविन मुक्ती, बळेविन शक्ती.
बोलू नये.
तुम्हाला भक्ती करायची असेल तर भावेविन भक्ती बोलू नये, मुक्ती मिळवायची असेल तर भक्तीविन मुक्ती बोलू नये, आणि शेवटी बळेविन शक्ती माऊलींची उदाहरणं एवढी इतकी भारी उदाहरणं आहेत माऊलींची.
मिळत बोलू नये.
दिल्लीचा एखादा राजपूत पैलवान असेल, तीन तीन वेळा महाराष्ट्र केसरी झालेला एखादा पैलवान असेल, आणि त्या महाराष्ट्र केसरी झालेल्या पैलवानाला जर धनगरवाडीतल्या एखाद्या काडी पैलवानानं आव्हान दिलं तर जमणार आहे का?
नाही.
ही माऊलींची पद्धत आहे समजून सांगण्याची की बळेविन शक्ती, अंगामध्ये बळ नाही तर शक्तीच्या गोष्टी करायच्या नाही, तुमच्याकडे भक्तीचं सामर्थ्य नाही तर मुक्तीच्या गोष्टी करायच्या नाही, आणि जर अंतःकरणात तसा शुद्ध प्रतीचा भाव नसेल तर भक्तीच्या गोष्टी करायच्या नाही.
नाही. नाही. नाही.
साधा सरळ सिद्धांत माऊलींनी सांगितला. तुम्हाला जड जात असेल तर थोडं सोपं करून सांगतो. एखाद्याला शेती करायची आहे तर त्याला बी बियाणांबद्दल, शेतातल्या अवजारांबद्दल इत्तंभूत माहिती पाहिजे, पाहिजे की नाही? एखाद्याला व्यायाम करायचा आहे, पैलवान व्हायचंय तर त्याला व्यायामाबद्दल, खुराकाबद्दल इत्तंभूत माहिती पाहिजे, पाहिजे की नाही? एखाद्याला राजकारणी व्हायचंय तर त्याला राजकारणातले डावपेच कळाले पाहिजे, राजकारणातले लपंडाव कळाले पाहिजे. ज्या ज्या क्षेत्रात आम्हाला वाटचाल करायची त्या क्षेत्राचं काय माहिती पाहिजे, सूत्र माहिती पाहिजे. एखाद्या मातेला आपल्या मुलीला स्वयंपाक शिकवायचा आहे तर तिने फक्त डोळ्याने बघून जमणार आहे का? नाही. त्या स्वयंपाकाचं काय कळलं पाहिजे? सूत्र कळालं पाहिजे, मर्म कळालं पाहिजे. कोणता मसाला किती टाकायचा, मिरच्या किती टाकायच्या, हळद किती टाकायची, हा इडी हळद का शाणी हळद, वर्म कळालं पाहिजे, सूत्र कळालं पाहिजे. माऊलींची भाषा अगदी सामान्य पातळीवर की बळेविन शक्ती बोलू नये. अंगात बळ नाही ना शक्तीच्या गोष्टी करायच्या.
नाही.
पण घोटाळा असा आहे की आमचं सूत्र चुकल्यामुळं आमचा परमार्थ अजूनही यशस्वी झाला.
नाही.
आमचं सूत्र चुकलं. गावातल्या मंडळींनी मोठ्या आग्रहाने वाडेकर महाराजांना गावात बोलावलं खरं, पण वाडेकर महाराजांनी सांगितलेला एकही विचार जर कीर्तनाला आलेल्या माणसांनी आपल्या बुद्धीशी जोडून घरी नेला नाही तर त्याला गावकरी तरी काय करणार. विठ्ठल विठ्ठल. आमचं सूत्र चुकलं की आमचा घात होणार आहे, लक्षात ठेवा. तुमच्या धनगरवाडी गावासारखं एक छोटस गाव होतं. बुढाबुडीला सोडून त्यांची पोरं मोठं शिक्षण घेऊन मुंबईला राहायला गेले. आता पोरं गेली मुंबईला राहायला, तिकडच त्यांनी लग्न केलं, संसार थाटला आणि गावामध्ये फक्त म्हातारा म्हातारी राहिली. पोरं आहेत पण पोरांनी शिक्षण घेऊन मुंबई गाठली. मग आता फक्त म्हातारा म्हातारी घरात राहत आहेत, गावच्या घरात. रोज म्हातारी जेवण बनवायची, दोघं जोडीने आपले गोडी गुलाबीनं खायचे आणि एकमेकाला सोबत देत झोपायचे. सूत्र चुकलं की कसं होतंय बघा. रोजच्या प्रमाणे एक दिवशी म्हातारीनं मेथीची भाजी, ज्वारीची भाकर बनवली, मिरचीचा ठेचा बनवला आणि म्हातारा म्हातारी जेवायला बसली आणि तोंडात घास घालणार, पहिला घास उचलला आणि लाईट गेली, अंधार पडला. आता पाच मिनिटं झाले, दहा मिनिटं झाले, दोघंही एकमेकाच्या तोंडाकडे बघतात, आता लाईट येईल, मग लाईट येईल. तेव्हा काही जनरेटर नव्हते, लाईट येईना. मग म्हातारीला राग आला आणि म्हातारीने जे म्हाताऱ्यावर आवाज टाकला, काय बघता माझ्या थोबाडाकडं? आता हे जे झोपले होते त्यांना उठवायला तो, तुम्हाला कळत नाही का लाईट गेलेली? मगासपासून लाईट गेली, अंधार पडलाय तरी माझ्या तोंडाकडे बघत बसले. उठा, त्या वायरमॅनला फोन करा. म्हातारा उठला, त्यांनी तो आपला बटनावाला मोबाईल काढला. आकाश महाराज त्या काळात स्क्रीन टच नव्हते. त्यांनी वायरमॅनला फोन लावला. तुम्हाला चांगलं माहिती आहे वायरमॅन कधी फोन उचलत
नाही.
कोणताच वायरमॅन, जगातला कोणताच वायरमॅन फोन उचलणार, हे सगळीकडे लागू होतं बरं का. म्हाताऱ्याने दोन चार वेळा फोन लावला पण काय वायरमॅन येईना. शेवटी म्हाताऱ्याला वाटलं की आता आपणच पुढाकार घेतला पाहिजे. म्हातारा उठला आणि त्याने विचार केला की मीटर मध्ये बघावं एखादा फ्यूज उडालाय का, एखादी वायर निघाली का. तो मीटर जवळ गेला. आता मीटरवर हात पोचत नव्हता म्हणून त्याला काय पाहिजे होती उभं राहायला, काय पाहिजे होती, खुर्ची पाहिजे होती. मग त्यांनी म्हातारीला आवाज दिला, आता तो काय बघते माझ्या थोबाडाकडं, आणि एखादी खुर्ची उभं राहिला. म्हातारीने खुर्ची आणली आणि म्हाताऱ्याला बिनविरोध उभा केला.
म्हातारा खुर्चीवर उभा राहिला, मीटर जवळ गेला आणि आता मीटर मध्ये लाईट आहे का अर्थिंग आहे का हे चेक करायला काय पाहिजे? झोपले का काय? काय पाहिजे? टेस्टर पाहिजे. टेस्टरच म्हणतात ना त्याला, का तुमच्याकडे काय जे वेगळं म्हणतात? काय पाहिजे?
टेस्टर.
टेस्टर पाहिजे. म्हाताऱ्याने टेस्टर पाहिजे म्हणून म्हातारीला आवाज दिला की मला लाईट चेक करायची, लाईट चेक करायला काहीतरी माझ्या हातात दे. आता लाईट चेक करायला काय पाहिजे?
टेस्टर.
टेस्टर. म्हातारीने दिला कलथा, उलटणं. आता ते जे हाताला आलं ते तिनं दिलं बुवा, उलटणंच ना, काय म्हणायचं त्याला? जे सारखं उलथत राहतं त्याला उलटणं म्हणतात. तर म्हातारीने दिलं म्हाताऱ्याच्या हातात. आता मला सांगा ते उलटणं कोणत्या धातूचं असतं?
लोखंडात.
लोखंडाचं असतं, स्टीलचं असतं, हो की नाही? ते धातूचं असतं. आता अंधारात म्हाताऱ्याला कळलं नाही नेमकं काय हातात दिलं. म्हाताऱ्याने ते उलटणं असं मीटरच्या स्क्रूवर टेकवायला आणि तेवढ्यात लाईटीचा झटका बसायला. अहो बघता काय उलटलं ना म्हातारं. रविवारी दहावा आला म्हाताऱ्याचा. सगळ्यात मोठी या सिद्धांतातली जर मेख कशामध्ये असेल तर ती अशी आहे की म्हाताऱ्याला लाईट चेक करायला काय पाहिजे होतं? म्हाताऱ्याने दिलं काय? आमचं साधन चुकलं, आमचं सूत्र चुकलं, तिथं आम्हाला जीव गमवावा लागला, आमचा घात तिथं आम्हाला सोसावा लागला. सगळ्यात महत्वाची गोष्ट परमार्थातली ही आहे की परमार्थ करू पाहणाऱ्या आणि भक्ती करू पाहणाऱ्या प्रत्येक माणसाने सगळ्यात अगोदर सूत्र समजून घेतलं तरच परमार्थ यशस्वी होईल. माऊली ज्ञानेश्वर महाराजांकडे काही वारकरी गेले आणि त्या वारकऱ्यांनी माऊली ज्ञानेश्वर महाराजांना विचारलं की माऊली आम्हाला भक्ती करायची, आम्हाला काय करायची? भक्ती करायची. मग भक्तीचा मार्ग तुम्ही दावाल का? तर भक्तीसाठी आवश्यक असणारं पहिलं सूत्र माऊलींनी अभंगाच्या पहिल्या चरणात आम्हाला
भावविना भक्ती, भक्तिविना मुक्ती.
शाबास.
भावविना भक्ती, भक्तिविना मुक्ती. भावविना भक्ती.